हॅलो, बघा इथे मी आले तलाव पालीच्या इथे. बघा इथं मोठी मच्छी आहे या पाण्यामध्ये, खूप छान आहे. मला बघायला आवडेल इथे. इथे या तुम्ही, मच्छी आहे इथे. तर शांत बसली आहे पाण्यामध्ये, खूप मोठी मच्छी आहे. बघा ते पब्लिक पण बघते आले आहे इथे. हे बघा इथं पण मच्छी आहे, इथे दुसरी मच्छी आहे, इथे दोन मच्छी आहे. या पाण्यामध्ये खेळतात हे. बघा इथे बघा एक मुलगा पण आहे, बघायला त्यानं पण. बघा कसं वाटतंय तुम्हाला, नक्की भेट द्या. बघा इथं पण मच्छी आहे, दुसरी मच्छी बघा इथे खूप सारे मच्छी आहेत. तुम्हाला आवडेल बघायला इथे. खूप छान आहे इथे. खूप मच्छी आहे इथे, सफेदवाली मच्छी आहे इथे पाण्यामध्ये. तर बघा इथे हाय, बघा मी पण हाय इथे, मी पण मच्छीपाशी उभा राहून व्हिडिओ काढला आहे. बघा कसं वाटतं इथे, मला खूप छान वाटलं इथे व्हिडिओ काढून. बघा मी स्वतः इथे व्हिडिओ काढला आहे मच्छीच्या पाशी उभा राहून. हे बघा इथे होडीमध्ये बसले आहे, होडीमध्ये पण व्हिडिओ काढला आहे. ते पण लोक बसले, खूप छान आहे. हे पण तिथेच आहे तलाव पालीची इथे होडी आहे तिथे. सर्व माणसं बसले बघा, सर्वजण आनंद घेत आहे. होडीमध्ये बसलेला आहे, सगळेजण फिरतात हे पाण्यामध्ये. बघा मी पण आहे होडीमध्ये. बघा पाण्यामध्ये खूप आनंद घेत आहे, खूप छान वाटतं. तुम्हाला पण आवडेल, तुम्ही पण नक्की या इथे. होडीमध्ये बसा, आनंद घ्या. तर बघा मी पण आहे त्या बोटीमध्ये बसल्या, बोटीचं फोटो काढला आहे. ते मोटर गाडपशी पण आहे, तिथे उभा राहिलेली आहे.
माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा खूप छान आहे इथे, ठाण्याला आहे तलाव पालीच्या इथे. नक्की या इथे भेट द्या.
तर बघा इथे हाय, बघा मी पण हाय इथे, मी पण मच्छीपाशी उभा राहून व्हिडिओ काढला आहे.
बघून बघा, तुम्हाला खूप आनंद वाटेल.
बघा कसं वाटतं इथे, मला खूप छान वाटलं इथे व्हिडिओ काढून. बघा मी स्वतः इथे व्हिडिओ काढला आहे मच्छीच्या पाशी उभा राहून.
माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला.